शारदीय नवरात्री म्हटलं की एक प्रकारचा उत्साह वातावरणामध्ये संचारतो. आपण घटस्थापना, नवरात्री, गरबा, दांडिया, वेगवेगळे कार्यक्रम याने हे दिवस फुलून जातात. या उत्साहाच्या वातावरणामध्ये हल्ली वेगवेगळे रंग वापरले जातात. या दिवशी हा रंग घालावा, त्या दिवशी तो रंग घालावा. मग हे चूक आहे का बरोबर? ह्याच्यामध्ये काही श्रद्धा अंधश्रद्धेचा भाग आहे का? तर याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाहीये. जे रंग आपण वापरतो ते त्या त्या वाराचे असतात. प्रत्येक वाराचा एक ग्रह असतो आणि प्रत्येक ग्रहाला एक रंग असतो. हे जे रंग आपण वापरतो ते त्या ग्रहाप्रमाणेच वापरले जातात आणि हे रंग वापरल्याने सगळ्यांच्या मनात उत्साह निर्माण होतो. एक प्रकारची तयारी असते की या दिवशी हा रंग वापरावा. अगदी खेड्यापाड्यातील महिला देखील उत्साहाने रंगाचे पालन करतात आणि वेगवेगळ्या आपल्या साड्या, वेगवेगळे ड्रेस हे आवर्जून परिधान केले जातात आणि श्रद्धेने देवीची पूजा केली जाते. मनोभावे केलेली ही पूजा, वापरलेले हे रंग याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये उत्साहच निर्माण होतो. हे रंग वापरताना लहान मुलांपासून वयोवृद्ध देखील उत्साही असतात. स्त्री पुरुष याच्यामध्ये असा कोणताही भेदभाव नाही. आजकाल अनेक पुरुष देखील त्याच रंगाचे शर्ट, टी शर्ट हे परिधान करतात आणि एक प्रकारचा उत्साह सर्वत्र पसरून एक सकारात्मक स्रोत तयार होतो. त्यामुळे दिलेले हे रंग आवर्जून वापरा आणि आपला आनंद द्विगुणित करा. यावर्षी तीन october म्हणजेच गुरुवारी पिवळा, चार october शुक्रवारी हिरवा, पाच october शनिवारी राखाडी म्हणजेच ग्रे कलर, सहा october केशरी, सात october पांढरा, आठ october लाल, नऊ october निळा, दहा october गुलाबी आणि अकरा ऑक्टोबरला जांभळा रंग असेल. मा दुर्गेची मनोभावे पूजा करा, तिचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. धन्यवाद.